आदर्श हायस्कूल kamewadi, तालुका Chandgad, जिल्हा Kolhapur या शाळेची विद्यार्थिनी कुमारी अर्पिता भीमसेन पाटील असून आमच्या प्रकल्पाची थीम आत्मनिर्भर भारत, अविघटनशील कचऱ्याचे व्यवस्थापन हे आमचे विषय आहे. या विषयाबद्दल पुढील माहिती माझी सहकारी देईल.
माझे नाव मयुरी विठ्ठल पाटील. मी या प्रकल्पाचे समस्या सांगणार आहे. आपल्या दैनंदिन जीवनात प्लास्टिकचा वापर वाढला आहे. हे प्लास्टिक विघटनशील नसल्याने ते तसेच पडून राहते. त्यामुळे जर आपण हे कचरा जाळलो, प्लास्टिक जाळलो तर वायू प्रदूषण होतो आणि जर ते आपण पाण्यात टाकलो तर मासेमारी व वनस्पतींची वाढ खुंटते आणि जर आपण मातीत टाकलो तर ते भूप्रदूषण होऊन माती नापीक बनते. अशा या समस्यावर आम्ही पृथ्वीवरील प्रदूषण टाळण्यासाठी विषय अविघटनशील कचऱ्याचे व्यवस्थापन हा प्रकल्प तयार केला आहे. यावरील उपाय माझा सहकारी रामकृष्ण देईल.
माझे नाव रामकृष्ण विठ्ठल गुरव. ज्याप्रमाणे माझी सहकारी मयुरी विठ्ठल पाटील हिने समस्या मांडल्या, त्याचा उपाय म्हणून आपण जे करू शकतो ते मी सांगणार आहे. कचरा हा अविघटनशील असल्याने तो कधीच मरत नाही. हा कचरा जाळल्याने आपण तीन गोष्टी तयार बनवू शकतो. पहिली गोष्ट म्हणजे धूर, दुसरी राख आणि तिसरी उष्णता. धुरेपासून शाई बनवू शकतो. राखेपासून रस्ते व घर बांधण्यासाठी कच्चा माल तयार करू शकतो. उष्णतेपासून विद्युत निर्मिती करू शकतो. या मॉडेलची हे मॉडेल कसे काम करेल याची संपूर्ण माहिती माझी सहकारी नंदिनी देईल.
माझे नाव नंदिनी पाटील. ह्या ह्या प्रकल्पामध्ये सुरुवातीला आपण एका भांड्यात कचरा जाळायचा आहे. त्या कचऱ्यापासून निघणारा धूर, राख आणि उष्णता तयार होतो. कचऱ्यापासून निघणारा धुरेचा वापर आपण कार्बनच्या टाकीत साठवून त्याचा वापर आपण पेनमधील शाई बनवण्यासाठी करू शकतो. तसेच त्यापासून तयार होणारा राखेचा वापर आपण घर बांधकामासाठी तसेच रस्ते बांधकामासाठी करू शकतो. उष्णता शोषून घेण्यासाठी हीटिंग पॅनल वापरून आपण त्याद्वारे वीज निर्मिती करू शकतो. हे मॉडेल प्रत्यक्ष अशा प्रकारे काम करते.
नमस्कार, मी सानवी सुतार. माझ्या सहकारी मित्रांनी तुम्हाला हा प्रकल्प खूप चांगल्यारीत्या समजवला आहे. तसेच या प्रकल्पाचा उपयोग आपल्याला तीन प्रकारामध्ये होईल. पहिला म्हणजे धूर. कचरा जाळल्यामुळे धूर निर्मित होते. त्यापासून आपण त्या धुरातील कार्बनपासून आपण शाई निर्माण करू शकतो. आताच्या काळात शाईची गरज आहे, तसेच ती महागही मिळते. दुसरं म्हणजे राख. कचरा जाळल्यानंतर आपल्याला राख मिळते. त्यापासून आपण रस्ते आणि घर बांधण्यासाठी उपयोग करू शकतो. तसेच कच्चा माल आपल्याला परदेशातून घ्यावा लागतो, तो आपण स्वतःहून आपल्या देशात बनवू शकतो. तिसरं म्हणजे विद्युत निर्मिती. त्यासाठी आपण कचरा जाळल्यामुळे उष्णता निर्माण होतेच. त्यासाठी आपण हिंगाट पॅनल बसवून त्यापासून विद्युत प्रवाह निर्माण करू शकतो. भारतातील खेड्यांमध्ये, काही खेड्यांमध्ये विद्युत प्रवाह होत नसल्याकारणामुळे तिथे काही समस्या आहे, त्या समस्या दूर होऊ शकतात. या आपल्या प्रोजेक्टमुळे भारत एक आत्मनिर्भर बनू शकतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आणि.